मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये ब्लाऊज शिवत असताना तुम्ही काय चुका करता आणि 5च्या वर जर उंचीला गळा तुमचा असला तर काय काय बदल करावे लागते, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आज तुम्हाला मी सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कुठेही स्किप करू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये शोल्डर उतरू नये, गळा उतरू नये, मुंड्यामध्ये चोळ येऊ नये, संपूर्ण माहिती मी सांगणार आहे. फक्त ब्लाऊज व्यवस्थित कटिंग करणेच महत्त्वाचे नाही, त्याहीपेक्षा ब्लाऊज तुम्ही कसे शिवता ते सुद्धा महत्त्वाचे आहे. तर चला आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rani fashion designerमध्ये. तर मैत्रिणींनो, जेव्हा आपण ब्लाऊज कट करतो आणि गुंडाळून ठेवून देतो, पण ज्यावेळेस आपल्याला ब्लाऊज शिवायचा असतो त्यावेळेस सर्वप्रथम आपल्याला गळ्याच्या पट्ट्या एकमेकाला जोडून घ्यायच्या आहेत. तर ते का, बऱ्याचदा असे होते की ज्या छोट्या छोट्या पट्ट्या असते तर एक इकडे पडते तर एक तिकडे पडते आणि तुमच्याकडून एखादी जरी पट्टी हरवली गेली तर ब्लाऊजला गोठा कमी पडू शकतो. त्यामुळे सर्वप्रथम पट्ट्या जोडून घ्यायच्या आहेत. आता माझा जो कस्टमरचा ब्लाऊज होता तो अस्तरचा आहे, त्यामुळे तो ब्लाऊज पीस खूप मोठा होता. त्यामध्ये माझ्या मोठ्या मोठ्या 3 गळ्याच्या पट्ट्या तयार झाल्या. पण खूप वेळेस असे होते मैत्रिणींनो की कस्टमरचे माप हे जास्त असते आणि ब्लाऊज पीस कमी असते, त्यावेळेस तुम्हाला तुकड्या तुकड्यातच गळ्याच्या पट्ट्या कट कराव्या लागतात. तर सर्वप्रथम गळ्याच्या पट्ट्या जोडून घ्यायच्या आहेत. इथे मी गळ्याच्या पट्ट्या एकमेकाला जोडून घेतलेली आहे, तर लंबी पट्टी तयार झालेली आहे. तर त्याच वेळेस आपल्याला ती पट्टी दुमत मारून एक शिलाई मारून घ्यायची आहे, म्हणजे एका वेळेस एक काम पूर्ण करायचे आहे. म्हणजे जेव्हा आपण गोट लावायला जातो त्यावेळेस आपल्याला अडचण येत नाही, डायरेक्ट पट्टी आपली तयार असते आणि गोट लावायचेच काम उरलेले असते. पूर्णपणे पट्टीचे काम झालेले आहे, तर ते मी बाजूला ठेवून दिलेले आहे. आता बघा, हा अस्तरचा ब्लाऊज आहे, तर अस्तरच्या ब्लाऊजला मी अस्तर जोडून घेतलेले आहे. पण खूप साऱ्या महिला काय करते, जे मागचा भाग असतो ना त्याला मागून पट्टी लावते. ती पट्टी लावायची काहीच गरज नाही. समजा ही पट्टी आहे, आता हा अस्तरचा ब्लाऊज तर मी अस्तरला जोडून घेतलेला आहे आणि मागे अशी पट्टी म्हटल्यावर ते किती जाडे होणार आहे, तर तसे करायचे नाही, कारण की इथे आपल्या पाठीमागच्या भागाला अस्तर आलेले आहे. समजा तुमचे ब्लाऊज जर साधे असते तर तुम्हाला मागे पट्टी लावायची गरज असती, तर ही चूक तुम्ही करायची नाही. जे आपले ब्लाऊजचे एक एक पार्ट तयार झालेले आहे ते आपल्याला बाजूला ठेवून घ्यायचे आहे. तर बघा, आता इथे मी मागच्या भागाला अस्तर जोडलेले आहे, तर मी लगेच आता टक्स मारून घेणार आहे. एक काम पूर्ण करायचे आहे, मी हे बाजूला ठेवून देणार नाही. तर बघा, टक्स कसे मारायचे ते सुद्धा महत्त्वाचे आहे. हे मागचे टक्स कसे पाडायचे, तुमच्या गळ्याच्या उंचीनुसार मागचे टक्स पाडायचे असतात. खूप साऱ्या महिला काय करतात की मागचे टक्स द्यावे लागतात म्हणून देतात, तसे नाही करायचे. हे बघा, हा माझा कस्टमरचा ब्लाऊज आहे, याला मागचे टक्स बघा किती मोठे आहेत.
पाऊण पाऊण इंचावर हे टक्स मारलेले आहे, म्हणजे एका साईडला 1.5 इंच शिलाईमध्ये जाते आणि दुसऱ्या टक्समध्ये 1.5 इंच शिलाईमध्ये जाते. तर बघा इतके मोठे टक्स आणि ब्लाऊज आहे 34 साईजचा, ब्लाऊज छोटा आहे, छोट्या मापाचा आहे, पण इतके मोठे टक्स ब्लाऊजला मारल्यावर तुमच्या ब्लाऊजचा गळा आणि शोल्डर पूर्णपणे उतरणार आहे आणि शोल्डर जर खाली उतरले तर तुमच्या मुंड्यामध्ये चोळ फुगा चुन्या येणार आहेत. तर तुमचा गळा हा मागचा 5पेक्षा जास्त उंचीला असेल तेव्हा तुम्हाला पाव इंचावरच टक्स मारायचे असतात. आणि टक्स मारण्याची पद्धत बघा, असे चिमटीत धरून टक्स मारायचे नाहीत. अशा चुकीच्या पद्धतीने टक्स मारल्याने कधी कधी काय होते मैत्रिणींनो की हा जो तुमचा कपडा आहे ब्लाऊजचा तो अस्तरपासून सुटू शकतो. खूप वेळेस असे झालेले आहे, अस्तर वेगळे झालेले आहे आणि कपडा वेगळा झालेला आहे. त्यामुळे परफेक्ट पद्धत मी सांगणार आहे. सर्वप्रथम बघा अशी शिलाई आपल्याला मारून घ्यायची आहे. अशी शिलाई मारल्यामुळे कपडा आणि अस्तर एकमेकाला जोडून राहतात, ते कसेच निघणार नाहीत. दोन्हीकडे आपल्याला अशी शिलाई मारून घ्यायची आहे, म्हणजे कपडा सरकणार नाही आणि अस्तरही सरकणार नाही. आणि नंतरच मग टक्स मारायची आहे. आता बघा मी तुम्हाला दाखवते, अस्तर आणि कपडा लॉक झालेले आहे, एकमेकाला चिकटलेले आहेत. तर आता इथे तुम्हाला हे टक्स चिमटीत घ्यायची आहे. आता जरी आपण हे चिमटीत घेतले तर कपडा आणि अस्तर सरकणार नाही. आता हे टक्स पाव इंचावर मारायचे आहे, तर तुम्ही मोजून घ्यायचे आहे. मला इथे पाव इंचाचा अंदाजा आलेला आहे, त्यामुळे मी पाव इंचावर टक्स मारणार आहे. कस्टमरचे ब्लाऊज मापाला दिलेले मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा हे मोठे मोठे टक्स आहेत. आता इथे मी तुम्हाला मोजून सुद्धा हे टक्स दाखवणार आहे, त्यामुळे तुमच्या लक्षात येईल. इथे आपण टेपने मोजून घेऊयात. तर बघा पाऊण इंच भरलेले आहे, वरचे पाऊण खालचे पाऊण म्हणजे 1.5 इंच हे टक्स झालेले आहे. आधीच तर हा गळा खूप मोठा आहे, हा गळा उंचीला 8.5 आहे. 8.5 इंच जर गळा असेल, 5 इंचापेक्षा उंचीला जास्त गळा असेल तर तुम्हाला पाव इंचावर टक्स मारावे लागते. आणि तिथे जर तुम्ही पाऊण इंचावर टक्स मारत असाल तर तुमचा ब्लाऊज पूर्णपणे बिचकणार आहे. कस्टमरचा ब्लाऊज हा पूर्णपणे बिचकलेला आहे आणि त्यामध्ये काय काय बदल करायचे ते कस्टमरनी मला सांगितलेले आहे. तर बघा इथे मी पाव इंच मोजून घेणार आहे. या पट्टीमध्ये गेलेले आहे 3 रेषा म्हणजे पाव इंच. पाव इंचावर आपल्याला मार्किंग करायची आहे आणि शिलाई मारत असताना सुरुवातीला ती शिलाई लॉक करायची आहे. बघा तुम्हाला इथे दिसत असेल मी शिलाई मागे पुढे करून नंतरच मारत आहे. खूप साऱ्या मैत्रिणी काय करते, शिलाई अशी सरळ मारतेच, सरळ शिलाई कधीच मारत नसते. कधीही शिलाई ही तिरपीच घ्यावी लागते. या तिरप्या शिलाईमुळे काय होते, पाठीमागचा भाग तुमचा एकदम व्यवस्थित बसतो, कमरेला धरून राहतो.
आपण जी सुरुवातीला शिलाई लॉक केली होती, मागे पुढे घेऊन जी शिलाई मारली होती, त्यामुळे काय होईल, जेव्हा तुम्ही हा ब्लाऊज घालसाल त्यावेळेस तुमचे मागचे टक्स कसेच निघणार नाही. खूप साऱ्या महिलाचे मागचे टक्स उधळल्यासारखे तुम्हाला दिसतसुद्धा असतील, ते दिसायला खूप विचित्र दिसते. तुमचा ब्लाऊज फिटिंगमध्ये असून फक्त त्या टक्स उधळल्यामुळे तुमच्या ब्लाऊजचा पूर्णपणे लूक बिघडतो. कटोरीला अस्तर जोडताना ही चूक तुम्ही करू नका. बघा, खूप वेळेस काय होते, या साईजची कटोरी आहे तर दुसरी पण या साईजची कटोरी तयार होते. तर तसे होऊ नये त्यासाठी काय करायचे आहे, दोन्ही कटोऱ्या एकमेकासमोर ठेवून घ्यायच्या आहेत, त्यांचे तोंड एकमेकासमोर करून घ्यायचे आहे आणि वरती अशी मार्किंगसुद्धा करून घ्यायची आहे. त्यामुळे तुम्हाला समजेल की हे दोन साईडच्या कटोऱ्या तयार झालेल्या आहे. नाहीतर खूप वेळेस काय होते, एकाच साईडच्या दोन कटोऱ्या तयार होऊन जाते आणि नंतर मग आपल्या लक्षात येते की आपली ही चूक झालेली आहे. तर तसे करायचे नाही. कटोरीला एकदम परफेक्ट टक कसे मारायचे, तुमच्या मापानुसार टक्सची उंची रुंदी किती घ्यावी लागते, तुमची कटोरी चपटी होते, तुमच्या कटोरीला टोक येते किंवा तुमची कटोरी ही लांबट होते, कटोरी संबंधी संपूर्ण प्रॉब्लेमचा मी एक खास व्हिडिओ टाकलेला आहे. तो व्हिडिओ जाऊन नक्की बघा, त्या व्हिडिओची लिंक मी वरी देते. मी याच व्हिडिओमध्ये सर्व काही सांगितले असते तर हा व्हिडिओ खूप मोठा झाला असता, त्यामुळे मी तो स्पेशल व्हिडिओ टाकलेला आहे. तर नक्कीच बघा, त्यामुळे तुमच्या कटोरीचा प्रॉब्लेम हा सॉल्व्ह होणार आहे. तर इथे बघा, कस्टमरनी जो ब्लाऊज दिलेला आहे त्या ब्लाऊजची कटोरी ही लांबट झालेली आहे आणि टक्स एका साईडला गेलेले आहेत. तर हा संपूर्ण प्रॉब्लेम मी त्यांचा सॉल्व्ह केलेला आहे. हा ब्लाऊज इतका परफेक्ट बसलेला आहे की त्या कस्टमरचे अजून माझ्याकडे 7 ब्लाऊज आलेले आहेत. तर बघा, इथे व्यवस्थित मापानुसार मी कटोरीला टक्स मारलेले आहे. तर कटोरी चपटी झालेली पण नाही आहे आणि कटोरीला टोक पण आलेले नाही आणि कटोरी गोल झालेली आहे. एकदम परफेक्ट कटोरी आपली तयार झालेली आहे. तर मी जो व्हिडिओ टाकलेला आहे तो व्हिडिओ नक्की तुम्ही जाऊन बघा. बघा, दोन्ही कटोऱ्या किती व्यवस्थित तयार झालेल्या आहे आणि त्या कस्टमरला एकदम फेसोफेस कटोऱ्या बसलेल्या आहेत. कटोरीचे जे टक्स आहे ते इकडे तिकडे गेलेले नाहीत. बघा, सरळ लाईनमध्ये टक्स आलेले आहे आणि या कटोरीचे टक्स पण बघा किती सरळ व्यवस्थित आलेले आहेत. कटोरीला आपण जे टक्स मारलेले आहेत त्या मागे जो कपडा असतो तो कट करायचा नाही, तो सपोर्ट द्यावा लागतो आणि तो सपोर्ट कसा द्यायचा आहे ते सुद्धा मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. तर कटोरी संबंधीचा व्हिडिओ नक्की बघा. आता हे तयार कटोरी आपल्याला साईड पार्टला जोडायची असते. तर साईड पार्ट आपल्याला जशी आपण कटोरी एकमेकासमोर ठेवली होती तसे साईड पार्ट एकमेकासमोर ठेवायचे आहे. नाहीतर काय होते, दोन्ही साईड पार्ट एकाच साईडचे तयार होतात, जशी मी की आत्ता व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेले आहे. एकमेकासमोर ठेवायचे आहे आणि त्यानंतरच हे जे साईड पार्ट आहेत त्याला अस्तर जोडायचे आहे. तर मी इथे कटोरी टक्स मारून घेतलेली आहे आणि साईड पार्टला अस्तरसुद्धा जोडलेले आहे. आता कटोरी कशी साईड पार्टला लावायची हे सुद्धा खूप साऱ्या महिलांना माहीत नाही, त्यामध्येही खूप साऱ्या चुका करतात. तर त्या चुका काय करतात आणि कटोरी व्यवस्थित कशी जोडायची तर आता तुम्ही बघून घ्या. यानंतर तुम्हाला हा प्रॉब्लेम येणारच नाही. कटोरी कधीही वरून जोडायची असते. खूप साऱ्या महिला खालून कटोरी जोडतात, मग काय होते, वरचा पार्ट हा जास्त होतो, मग तुम्ही तो भाग कट करून टाकता आणि कट करून घेतल्यावर गळा तुमचा मोठा होतो. जर तुम्ही वरतून कटोरी जोडत आणली तर खालचा भाग थोडासा जास्त झाला तर तुम्ही कट करू शकता. पण माझी कटिंग अशी आहे की माझी कटोरी कधीही साईड पार्टला एकदम व्यवस्थित येते, त्याच मापाची येते, कधीही कमी जास्त होत नाही, कधीही कट करायची गरज नाही. मैत्रिणींनो, तुमची कटिंग जर व्यवस्थित असली तर तुमची कटोरी आणि साईड पार्ट एकाच मापाचे तयार होत असतात, कुठेच कमी जास्त होत नसते. तर बघा, आता मी तुम्हाला इथे जोडून सुद्धा दाखवणार आहे. कटोरी साईड पार्टला जोडत असताना कधीही पाव इंचावर शिलाई मारायची आहे, पाव इंचापेक्षा जास्त शिलाई घ्यायची नाही. खूप साऱ्या मैत्रिणी पाऊण इंचावर शिलाई मारतात आणि कटोरी ती छोटी होऊन जाते. तुम्हाला पाव इंचावर शिलाई मारायची आहे. तर बघा, इथे मी शिलाई मारून घेतलेली आहे. आता ही जी मी शिलाई मारलेली आहे तर एकदम काठाला एक शिलाई मारायची आहे. इथे एक शिलाई मी पाव इंचावर मारलेली आहे आणि एक काठाला मारायची आहे, त्यामुळे तुमचे अस्तर कसेच निघणार नाही, सटकणार नाही. पाव इंचापर्यंत ते अस्तर निघणारच नाही. आता मागची साईड आणि समोरची साईड आपल्याला जोडायची असते, म्हणजे आपल्याला शोल्डर जोडावे लागणार. तर तुमचे शोल्डर कसेच उतरू नये त्यासाठी मी इथे एक ट्रिक सांगणार आहे. कधीही शिलाई शोल्डरची तिरकस लाईनमध्ये मारायची आहे, म्हणजे गळ्याचे तिकडे जास्त मारायची आहे आणि जिथे बाही जोडतो आपण तिथे कमी मारायची आहे. बघा, इथे मी गळ्याचे तिथे अर्धा इंचावर मार्किंग करून घेतलेली आहे आणि बाही जोडतो मुंड्याचे तिथे पाव इंचावर मार्किंग करून घेतलेली आहे. अशी तिरकस लाईन मी आखून घेतली होती आणि नंतरच ही शिलाई मारलेली आहे. तर ही शिलाई तिरकस लाईनमध्ये आलेली आहे. बघा, ही शिलाई अशी आलेली आहे, म्हणजे तुमच्या गळ्याच्या तिथे जास्त शिलाई मारायची आहे, त्यामुळे तुमचा गळा कसाच खाली उतरणार नाही, जागच्या जागी राहील. साडीमधल्या निघालेल्या ब्लाऊज पीसला अशी लेस लागलेली असते, तर ती लेस एकाच साईडला लावलेली असते आणि जर तुमच्या कस्टमरची बाही मोठी असेल तर ती एकाच बाहीला लेस पुरते, एका बाहीला कमी पडते. बघा, तर एवढी तर तुमची बाही नसतेच, बाही मोठी असते, कारण की मुंड्याचा जो भाग आहे तो मोठा असतो. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, ही लेस काढून घ्यायची आहे, लेस काढून घ्यायची आहे. लेस काढून घेतल्यावर बरोबर एकमेकाला ती जोडायची आहे आणि समप्रमाणात मधातून कट करायची आहे, म्हणजे दोन आपल्या लेस तयार होतील. आणि ह्या लेस कशा लावायच्या मी ती तुम्हाला दाखवणार आहे, त्यामुळे तुमच्या बाहीला लेस परफेक्ट लागेल, कुठेही कमी जास्त होणार नाही.
आता इथे बघा, लेसचा काही भाग हा स्टोन नसलेला आहे, तर तो भाग मागे जाऊ द्यायचा, समोर आपल्याला स्टोनचा भाग घ्यायचा आहे. थोडाच भाग रिकामा राहणार आहे. तर बघा इथे काय करायचं आहे, ही बाही आहे तर या बाहीला लेस बरोबर आपली पुरलेली आहे. पण तुमची बाही जर मोठी असली, मोठ्या साईजची असली तर तुमची बाहीला लेस इतकीच लागते, एका साईडला कमी पड आणि दुसऱ्या साईडला पूर्ण येते, पण ते दिसायला खूप विचित्र दिसते. त्यामुळे तुमच्या बाहीचा लुक जातो. साडी चांगली असूनही, ब्लाऊज चांगले असूनही लुक बिघडतो. तर तुम्ही काय करायचे आहे, तुमची बाही जर मोठी असेल तर 2-2 इंच दोन्हीकडे सोडून द्यायची आहे किंवा 1-1 इंच दोन्हीकडून सोडून द्यायची आहे आणि बरोबर लेस लावून घ्यायची आहे. कशी पुरते ते तुम्हाला बघायचे आहे. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये एकदम डिटेल्समध्ये संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि अजूनही माझ्या चॅनलवर ब्लाऊज संबंधी खूप सारे व्हिडिओ मी टाकलेले आहे, ते व्हिडिओ जर तुम्ही बघितले नसेल तर नक्की बघा, त्यापासून तुम्हाला नक्कीच फायदा होईल. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.